काय म्हणता सगळे विद्यार्थी मित्रांनो? I hope सगळे व्यवस्थित असेल, निरोगी असेल, आनंदी असाल. विद्यार्थी मित्रांनो, नवीन नोटिफिकेशन आली आहे आणि नवीन नोटिफिकेशन सोबत हा तुमचा मयूर आज एक नवीन नोटिफिकेशनची माहिती देण्यासाठी आलेले आहे. Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण ज्या नोटिफिकेशन बद्दल बोलणार आहोत ती आहे Ahmednagar District Central Cooperative Bank Limited याबद्दलची. याच्यामध्ये विविध जागा निघालेल्या आहेत. General manager, manager, deputy manager, incharge, even driver, clerical आणि सिक्युरिटी गार्ड यांच्या सुद्धा जागा इथे निघालेल्या आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जी आहे ऑनलाईन नोटिफिकेशन निघाल्यानंतर जी डेट्स यांनी दिलेल्या आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, त्या आहे तेरा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पाच वाजेपर्यंत. आणि त्यानंतर जे ॲडमिट कार्ड आहे तुमचं वालं ते रिलीज होईल बँकेत वेबसाईटवरच, एकदा ते तुम्हाला नोटिफाय करेल. त्यानंतर डेट्स पण आणखी काही त्यांनी क्लॅरिटी दिलेली नाही आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, इंटरव्ह्यू प्रोसेसबद्दल पण आपल्याला काही यांनी क्लॅरिफिकेशन दिलेली नाही. त्यानंतर बघूया महत्त्वाच्या सूचनामध्ये यांनी काय सांगितलं की उमेदवारांनी जेव्हा आपला अर्ज भरेल त्याची प्रत व परीक्षा शुल्क भरल्याची पावती स्वतःजवळ सांभाळून ठेवावी. त्यानंतर आपला ऑनलाईन अर्ज भरताना जर कुठलीही तांत्रिक अडचण येत असेल तर हे दिलेले इथे नंबर आहे, या हेल्पलाईन क्रमांकावर त्यांना कॉल करायचा आहे किंवा दिलेल्या ईमेल I डीवर सुद्धा तुम्ही ईमेल करून संपर्क करू शकता. आता याच्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरला नसेल, पूर्ण फॉर्म झाला नसेल तर तो कन्सिडर होणार नाही किंवा तुम्ही पेमेंट केलं नसेल तर कन्सिडर होणार नाही. आणि तुमची जी एलिजिबिलिटी आहे, तुम्ही त्या पोस्टसाठी खरंच एलिजिबल आहे की नाही हे तुम्ही पात्रता एकदा नोटिफिकेशनमध्ये बघून घ्याल. नोटिफिकेशन मी तुम्हाला थोड्या वेळ दाखवणार आहे, तर तुम्ही स्टे ट्यून विथ मी. त्यानंतर स्वतःच्या ईमेल I D, mobile क्रमांक व आधार क्रमांक हा अचूक भरणं आवश्यक आहे. हे काही सांगण्यासारखं नाही आहे. We are not a babies, but we have to make sure की टायपो एरर पण इथे नसायला नकोच, बिलकुल नकोच. ठीक आहे. त्यानंतर प्रस्तुत पदाकरता केवळ उक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून शुल्क भरावे. हे तर आपल्याला माहितच आहे की या वेबसाईटवरून भरायचं आहे, A D C C bank Nagar dot in. त्यानंतर मुद्दा आहे सातवा, की सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील आणि तुमच्या उमेदवारासोबतच Megabit Education yavatmalची पण जबाबदारी राहणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मी पण तुम्हाला जशी जशी नोटिफिकेशन निघेल तशी तशी माहिती देत राहील.
नेक्स्ट राहील की उमेदवारांना नोंदणीकृत कार्यालयाच्या पत्त्यावर परीक्षेचे पावती, प्रवेशपत्र पावती किंवा झेरॉक्स काहीही पाठवायची गरज नाही. It's completely online form and you have to fill online only. नंतर रिफंड होणार नाहीये तुमची जी एक्झाम फी तुम्ही भरणार आहे. नेक्स्ट काय दिलेलं आहे? User guide for computer based test with specimen question and process to select correct answer. हे आपण एक आणखी स्पेशल व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. तर आता हे झाली एक बेसिक माहिती की ऑनलाईन अर्ज भरताना काय आपल्याला प्रिकॉशन घ्यायचे आहेत आणि डेट्स काय आहेत. लास्ट डेट सत्तावीस सप्टेंबर पर्यंत विद्यार्थ्यांना तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम इथे जे रेड कलरमध्ये हायलाइट केलेलं आहे ना, तर हे जे पहिली आहे ही एक नोटिफिकेशन म्हणून त्यांनी दिलेली आहे आणि दुसरी ही वाली एक नोटिफिकेशन दिलेली आहे. तर आपण जर या रेडवर क्लिक केलं तर एक नोटिफिकेशन रिलीज होईल, ती आहे तुमचे जे मॅनेजरच्या पदांच्या जागा आहे त्याच्याबद्दल. तर चला बघूया की कशा प्रकारची नोटिफिकेशन आहे. आता बघा, जे पोझिशन्स आहे, नंबर ऑफ वॅकन्सीज किती अवेलेबल आहे, तर फार खूप वॅकन्सीज नाही आहे, कारण एकाच संस्थेच्या साठी जागा निघालेल्या आहेत. असं काही ऑल ओव्हर इंडियाच्या जागा नाही आहेत, नगरमधल्या जागा निघालेल्या आहेत. तर वरिष्ठ व्यवस्थापनची एक जागा, जनरल मॅनेजर संगणक, त्यानंतर मॅनेजर संगणकची एक जागा, डेप्युटी मॅनेजर संगणकची एक जागा आणि इन्चार्ज प्रथम श्रेणी याची एक जागा दिली आहे. हे इकडे दिसत आहे ते अनुक्रमांक आहे, त्याच्यामुळे याच्यात कन्फ्युज होऊ नका. आता याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात म्हणतात, तर मेजरली असं आपण बघतो की एकचे दोन नाही होत, एकचं शून्यच होते, म्हणजे कमी होतात वॅकन्सी. मेजरली वाढण्याचे फार चान्सेस कमी वाटतात, but we are staying on hope की काही ना काही याच्या वॅकन्सीज वाढायला हव्या. तर याची शैक्षणिक पात्रता आणि जे सॅलरी स्ट्रक्चर आहे, एक्सपिरियन्स आहे, ते काय आहे ते बघूया. जसं पहिली जे जनरल मॅनेजर कम्प्युटरची पोस्ट होती, एकच जागा होती, तर त्याच्यामध्ये तुमचं वेतन श्रेणीची स्केल इथे दिलेली आहे. तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे B E, B Tech, computer science, I T किंवा इलेक्ट्रॉनिक्सचे असायला पाहिजे किंवा M C A, M C S, M E या रेग्युलर कोर्ससह साठ टक्के किंवा त्याच्या वरतं म्हणजे फर्स्ट क्लास तुम्ही डिव्हिजनमध्ये यायला हवे. तुम्हाला मिनिमम थर्टी टू इयर्स आणि मॅक्सिमम फोर्टी फाय इयर्स असं इथे दिलेलं आहे त्यांनी एज, आणि ट्वेल्व इयर्स ऑफ एक्सपिरियन्स, बारा वर्षाचा तुमचा अनुभव पाहिजे आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे. आणि ज्यांना एक्सपिरियन्स आहे कमीत कमी तीन वर्षाचा बँकिंग सेक्टरमध्ये risk assessment, I T governance, compliance to security यांना इथे प्राधान्य देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी पोझिशन आहे manager computer, somewhat relevant same आहे, रिपीट करण्याची गरज नाही कारण एज्युकेशनल क्वालिफिकेशन याच्या सुद्धा सेम आहे. इंजिनिअरिंग कम्प्युटर बॅकग्राऊंडमध्ये किंवा M C S, M C A, M E आणि ते पण फर्स्ट क्लासमध्ये. फक्त काय आहे, वयोमर्यादा किमान तीस वर्ष आणि कमाल चाळीस वर्ष आहे. आणि फर्स्ट पोझिशनला बारा वर्षाचा अनुभव पाहिजे होता, इथे टेन इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आहे, दोन वर्ष आणि कमी आहे. त्यानंतर थर्ड आहे डेप्युटी मॅनेजर संगणक, एकच जागा आहे, बी किंवा बीटेक, सेम क्वालिफिकेशन, एज जे आहे फक्त किमान तीस वर्ष आणि कमाल पस्तीस वर्ष आणि बँकिंग I T ऑपरेशनचा कामाचा कमीत कमी आठ वर्षाचा अनुभव इथे आवश्यक इथे सांगितलेला आहे. नंतर चौथं बघा की इन्चार्ज प्रथम श्रेणीची एक जागा आहे, त्याची पण क्वालिफिकेशन सेम आहे, फक्त एज कमी केलेलं आहे, किमान अठ्ठावीस वर्ष ते कमाल बत्तीस वर्ष आणि थ्री इयर्स ऑफ एक्सपिरियन्स तुम्हाला तिथे असणं आवश्यक इथे त्यांनी सांगितलेलं आहे. आता ऑनलाईन अप्लिकेशन कसं करायचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. फोटो जेव्हा आपण काढतो तर प्लेन बॅकग्राऊंड हवं आहे, हे J P G P N G मध्ये पाहिजे, दोन एम बी फाईलच्या वरची फाईल नको, असं सगळे इथे यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत जे तुम्ही काळजीपूर्वक वाचू शकता. महत्वाचं काय आहे की परीक्षा शुल्क काय आहे, तर general manager, manager, deputy manager, incharge या ज्या चार जागा आहेत याच्यामध्ये सातशे पन्नास अधिक अठरा टक्के जीएसटी एकशे पस्तीस म्हणजे आठशे पंच्याऐंशी रुपयाचा हा एक एक्झाम फी ठेवलेली आहे, जी नॉन रिफंडेबल आहे, तुम्हाला फॉर्म हे पैसे वापस मिळणार नाही आहे. एक संकलित जो दरमहा पगार मिळतो, कारण उमेदवाराच्या बँकेच्या सेवेत कायम केल्यानंतर कायम सेवकाप्रमाणे पगार व भत्ते अदा केले जाते. प्रथम सहा महिन्याकरिता तो प्रोबेशन पिरियडवर राहतो आणि त्यानंतर त्याला ही सॅलरी अलॉट होते. जसं मॅनेजर जनरलवाला मॅनेजर असेल तर पंच्याहत्तर हजार, फक्त मॅनेजर असेल तर सिक्स्टी, डेप्युटी मॅनेजर असेल तर फिफ्टी फाईव्ह आणि इन्चार्ज असेल तर थर्टी या थाउजंडमध्ये पगार यांनी इथे सांगितलेला आहे. तर हे होते सगळे आपले डिटेल्स. डॉक्युमेंट जेव्हा व्हेरिफिकेशन होईल त्यावेळी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात उल्लेख केलेले सगळे शैक्षणिक क्वालिफिकेशन, त्याच्या प्रत, तुम्ही मॅरिड आहात का, राजपत्र, तुमचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, एव्हरीथिंग ते तिथे चेक करणार आहे. तर ह्या बाकी सविस्तर ज्या गोष्टी आहेत तुम्हाला कल्पनाच आहे, प्रत्येक गोष्ट सांगायची गरज नाही, परंतु मेजर ज्या गोष्टी होत्या आपण इथे डिस्कस केल्या. तर हे होतं आपलं पहिलं general manager, manager, deputy manager आणि इन्चार्ज या चार पदासाठी. आता आपण बघूया क्लरिकल, सिक्युरिटी गार्ड आणि ड्रायव्हर या पोझिशनसाठी यांनी काय आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघूया, तर नंबर ऑफ वॅकन्सीज खूप चांगल्या आहे. क्लरिकलमध्ये ऍक्च्युली सहाशे सत्याऐंशी वॅकन्सीज आहेत, ड्रायव्हरसाठी चार वॅकन्सी आहे आणि सिक्युरिटी गार्ड या प्रोफाईलसाठी सुरक्षा रक्षकसाठी पाच वॅकन्सीज इथे दिलेल्या आहे. त्यानंतर यांचे पे स्केल इथे त्यांनी दिलेले आहेत की वेतन श्रेणी काय राहणार आहे. आणि सोबतच तुम्हाला क्लर्कसाठीचं जे एज आहे तो पाहिजे एकवीस ते चाळीस वर्ष, एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाचा, कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे आणि किमान पन्नास टक्के तरी तुम्हाला गुण असणं आवश्यक आहे. म्हणजे एक सेकंड क्लासमध्ये जरी तुम्ही असले तरी जमलं रे बाबा. हां, कम्प्युटरचं ज्ञान असणं आवश्यक आहे म्हणून M S C I T हे तुम्हाला इथे बंधनकारक केलेलं आहे. जे प्राधान्य आहे, प्रायोरिटी आहे, तर ऑफकोर्स बँकिंग सेक्टर आहे तर ते प्राधान्य M Com, M B A, M S C, L L B, L M, D T L अशा प्रकारचे जे पोझिशन्स आहेत त्यांना इथे ते देत आहेत. नंतर जे ड्रायव्हर पोझिशन आहे त्याच्यासाठी तुम्ही फक्त टेन बेस पाहिजे आहे पास आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे आणि ते ऍक्टिव्ह असलं पाहिजे. हलके मोटार वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे एल एम व्ही, तर एल एम व्हीचं तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला थ्री इयर्स ऑफ एक्सपिरियन्स ड्रायव्हिंगचा असला पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल आणि तुमचा काय पास्ट रेकॉर्ड आहे तो चांगला असायला पाहिजे, ऍक्सिडेंट्स नको, क्रिमिनल केसेस नको, असं हे चांगलं व्यवस्थित तुमचं एक्सपिरियन्स बॅकग्राऊंड असायला पाहिजे. तुम्हाला मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे आणि तुम्ही उमेदवार जो आहे तो शारीरिकदृष्ट्या हेल्दी आणि नॉन अल्कोहोलिक किंवा निर्व्यसनी असायला हवे. सोबतच मेंटेनन्स जे गाडी आहे तुम्हाला जी अलॉट केली जाईल त्याचं मेंटेनन्स, त्याची रिपेअरिंग याची जबाबदारी तुमची राहणार आहे. त्यानंतर जो सिक्युरिटी गार्ड प्रोफाईल आहे त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे किंवा एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा चालणार आहे आणि पन्नास वर्षापेक्षा जास्त उमेदवाराचं वय नसो. माजी सैनिक जर असेल तर त्याचे वय, वय जे आहे पन्नास वर्षापेक्षा जास्त नको. जर तो माजी सैनिक नसेल तर एकवीस ते पंचेचाळीस असं इथं एज ग्रुप हिने सांगितलेलं आहे. आणि तीन वर्षाचा अनुभव, गन लायसन्स असले तर तुम्हाला थोडीशी प्रायोरिटी इथे मिळणार आहे. एक, एक याच्यात महत्वाचं सांगितलं आहे की क्लरिकल पदासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे B computer I T, E N T C, B S C computer इत्यादी असल्यास त्यास M S C I T व तत्सम अर्हतेची आवश्यकता नाही. तर हे त्यांनी इथे क्लिअर कट सांगितलेलं आहे. याची फील्ड बद्दल मला फीस बद्दल क्युरियोसिटी होती, तर बघा क्लरिकलसाठी सातशे एकोणपन्नास रुपये इन्क्लुडिंग जीएसटी, वाहन चालकसाठी सहाशे शहाण्णव रुपये इन्क्लुडिंग जीएसटी आणि सुरक्षा रक्षकसाठी सहाशे शहाण्णव, जे ड्रायव्हरच्याच साठी जे सेम ठेवली आहे तेच आहे, तर सहाशे शहाण्णव रुपये इन्क्लुडिंग जीएसटी अशी फीज इथे ठेवलेली यांनी आहे. जे सहा महिने, तर इनिशियली जनरल मॅनेजर, मॅनेजर ज्या चार पोस्ट होत्या त्याच्यासाठी प्रोबेशन पिरियड सिक्स मंथ्स होता. इथे जो प्रोबेशन पिरियड आहे तो आहे वन इयरचा आणि कायम केल्यानंतर जो पगार आहे तो अशा प्रकारे दिला जाईल की क्लरिकलला पंधरा हजार, ड्रायव्हरला बारा हजार आणि सुरक्षा रक्षकला सुद्धा बारा हजार असे इथे सॅलरी स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये शंभर गुणापैकी नव्वद गुणासाठी संगणकद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल आणि जे उर-, त्याला जे टायमिंग दिलं आहे नव्वद प्रश्नाचे असून प्रत्येकाला एक गुण आहे आणि नव्वद मिनिटाचा कालावधी म्हणजे दीड महिन्याचा कालावधी आहे. मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बौद्धिक चाचणी विषयाचा याच्यामध्ये प्रश्नाचा समावेश असणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या असेल. आणि कागद पडताळणीच्या वेळी जेव्हा बोलावला जाईल तर ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणाच्या गणु-, गुणानुक्रमे तुम्हाला पदसंख्या वन is to three ठेवली जाईल. म्हणजे जर दहा जागा असेल तर तीस उमेदवार इथे बोलावणार आहे ते. आणि तुम्हाला नियुक्तीच्या ठिकाणी पंधरा दिवसाच्या आत रुजू होणे आवश्यक आहे, जसं तुम्हाला, अ, आदेश मिळेल तशा हिशोबाने. तर ही होती आपली, अ, माहिती. त्यानंतर डॉक्युमेंट्स तुम्ही इथे वाचू शकता, स्क्रीनशॉट काढू शकता किंवा नोटिफिकेशन मी तुम्हाला वेबसाईटच सरसकट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तुम्ही त्याच्यावर बघू शकता सर्व माहिती. आणि, अ, आशा करतो की तुम्हाला या सर्व माहिती कळला असेल. एक इथे आणखी सांगितलेल्या इंटरव्ह्यूचं ते आपण बोलून घेऊया की ऑनलाईन परीक्षेत पदनीय गुणानुक्रम पात्र असलेल्या उमेदवारास कागदपत्र पडताळणी होऊन कागदपत्र पडताळणीस पात्र होणाऱ्या उमेदवारास दहा गुणासाठी मुलाखतीसाठी बोलावलं जाईल. कारण नव्वद गुण नव्वद मिनिटाचा पेपर होता आणि दहा गुणाचं इंटरव्ह्यू इथे ठेवलेला आहे, ज्याच्यात पाच गुण हे तुमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनवर आणि पाच गुण बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत इंटरव्ह्यू प्रोसेसवर ठरवला जाणार आहे. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशनचं कसं, तर तुम्ही M com, M B A असं M E, M S C, L L B, L L M हे जर क्वालिफिकेशन असेल तर एक गुण, C A I I B, J A I I B, D T L असेल तर म्हणजे टॅक्सेशन लॉमध्ये डिप्लोमे असेल तर एक गुण, जर G D C and A याच्या पन्नास गुण मिळून वरती असेल तर एक गुण, किंवा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असेल बँकेमध्ये वर्क करण्याचा, मग पतसंस्था असो, मल्टीस्टेट पतसंस्था असो, निधी पतसंस्था असो किंवा फायनान्स कंपनीज असो, तर त्याचे दोन मार्क, असे पाच मार्क तुम्हाला मिळणार आहेत. आणि उमेदवाराची अंतिम निवड हे सगळे गुण मिळवल्यानंतरच तुम्हाला, अ, माहिती मिळणार आहे. तर आशा करतो की ही जी वॅकन्सी होती याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली असेल. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची सेम वेबसाईट आहे, इथेच तुम्हाला राईट हँड साईडला application I D, password log in करासाठी इथे दिलेला आहे आणि नवीन नोंदणीसाठी पण इथे ऑप्शन यांनी इथे अवेलेबल करून दिलेलं आहे. तर या वेबसाईटवर जा आणि नक्की फॉर्म भरा. अं, क्लरिकलसाठी जास्त वॅकन्सीज आहे, तर I hope this will be fruitful ज्याला कोणाला अहमदनगरला रिलोकेट व्हायचं आहे त्यांच्यासाठी. So done for the day. Thank you so much for watching this video. Please do subscribe to our YouTube channel and watch our further videos as well. Thank you.